देवानी ये पोती काढायला ये.
देवानी लागेल.
पोती नको.
हां, सर्व सामान आणलं डीमार्टमधून. आणि इथे बघा, हे परत नारळ आणले बघा. दोन दिवसा अगोदर वीस आणले होते, हे आता वीस आणलेत. एक सॅम्पल दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे सर्व सामान सोबतच तांदळाची घोण बघा पूर्ण. आता आम्ही पूर्ण घोणच आणतो. लास्ट टाइम आणले होते ती संपली.
गोन नाही, गोन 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 ग गणपतीचा गोन आहे.
गोन गोन ग गणपतीचा, मागील गणपतीचा काय कोणता गणपतीचा?
हम्म. बॉल झाला दिलू बॉल.
दिलू बास, ए दिलू.
बस बस. तिला ते टाके चावत असतील ना, म्हणून ती चाटते आहे.
हम्म म्हणून दिलू.
दिलूला दोन गाठी उठले होते, त्याचं ऑपरेशन करून आणलेलं आहे.
अगं पडशील.
किती वेळाला पडले ती झोपेत दिवाणवरनं मुंबईत.
लहान होतीत ना ही पोरं, तेव्हा मी भरपूर आलेली यांच्याकडे, भरपूर यायचे.
काय बोलतो?
पण आता नाही रे राजानो, माझ्या सोन्यानो, सुखी राहा, चांगले व्हा, मोठे व्हा, अजून तुमचे
सुखी राहा, चांगले मोठे व्हा. काय तरी माका पेढो देवा पुढच्या वर्षात.
हो
चांगला हो.
चल, हे जरा पुस जरा व्यवस्थित पुसून माझ्या हातात दे.
हो, दोन बरोबर.
हा तीन एक चार.
तीन आणि अजून एक अरे
हे गिफ्ट तुम्हाला आमच्यातर्फे, आमराज आमच्या घरातला.
काय रे बाबा, काय आहे? अरे बापरे.
अरे वा, thank you अमृताच्या दिल्याबद्दल.
चला बाय बाय. कालू मारू तुला, अडकली मारू का तुला आता फटके? ओके, पाणी बिणी सर्व आहे. सर्व रूम चेक केलं बघा. सिल्वर रूम ओपन करून दाखवलं त्यांना. आपले सहा गेस्ट आहेत ना. ओके, तीन बेड इकडे आहेत, हे खुर्च्या एक्स्ट्रा इकडे आहेत, उघडून ठेवले, बसायला लागले बघा. सोबतच गोल्डन रूम बघा. हे बघा, तुमचं welcome असं होणार बघा. तीन तिथे, तीन तिथे असं. आणि इकडे अजून एक चेअर लावायला हवी. हे आपलं अरेंजमेंट असतं बघा सुरुवातीचं. कोणत्या कलरची चेअर आहे बघा तिकडे. हां हां, तर ही कलरची चेअर आहे, मग हीच कलरची चेअर तिथे नेतोय बघा. अशी सर्व आपली धडपड असते बघा. सव्वा सात वाजले सकाळच्या.
बघा आता इथे किती वाजले, सकाळचे आठ वाजायला अजून पाच मिनटं आहेत. इथे दूध, इथे हे काहीतरी औषध बनतंय.
ओवा जिऱ्याचं पाणी.
हे आहे ओवा जिऱ्याचं पाणी मम्मीसाठी. इथे चहा आणि इथे उपम्याची तयारी. आजची त्यांची ऑर्डर काय का?
उपमा चार प्लेट, तीन प्लेट साबुदाणे वडे.
नाही, चार प्लेट उपमा, चार प्लेट वडे.
मग चार गेले आता.
हा चार चारच होते काल पण.
अच्छा.
इथे लिहून नाही ठेवलेत का?
हम्म.
आणि काल रात्री आपल्या गेस्टनी काय घेतलं?
व्हेज थाळी तीन.
तीन वेळेस झाली बस. आणि तुम्हाला सांगायचं आहे की लाडूसुद्धा काल ते गेस्ट आले होते ना, त्यांनी आम्हाला परत लाडू सांगितले व्हिडिओ बघून, तर लाडू पण बनले. कुठे लाडू ते?
किती खाली?
हे वाले, हे व्हाईटमध्ये दाखव जरा ते लाडू आम्हाला.
हम्म. हो.
पॅक करून ठेवले की काय?
हो, पॅक केले.
त्यांना किती हवे? दोन किलो हवे होते ना?
दोन किलो हवेत, पण ते बोलले बाकीचे पण किती आहेत तर सांगा आम्हाला, तसं घेऊ आम्ही.
मग सर्व घेणार होते?
हम्म.
अरे वा, हे फ्रेश बनलेत बघा परत परत.
कालच.
मी तुम्हाला ते सांगतो आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यायच्या अगोदर आम्हाला सांगू शकता. त्यांना त्यांना दोन किलोच हवे होते. ते ट्विन रूममध्ये आहेत ना खाली, मग ते बघ त्यांना आवडले म्हणून ते सर्व नेतात आता.
हम्म.
बघा फ्रेश आहेत ना ते.
हो.
हे एक आठवड्यामध्ये तर भारी टेस्ट लागणार. तीन महिने तर आरामात राहतील, दोन तीन महिने, दीड महिने तर राहणारच.
हम्म.
चला उपमा करा आणि वड्याची तयारी.
करायचे.
स्टाफ येत नाही का?
येत आहे.
हा बघा, आम्ही तुम्हाला तेच सांगतो, स्टाफ आठच्या अगोदर नाही येऊ शकत, कारण त्यांना त्यांच्या घराचं आटपायचं येतं. आता जे हां त्यांच्या पोर सर्वांचे डबे करायचे असतात, घराची साफसफाई, त्यावरून स्वतःचं करायचं असतं.
पोरं पण आहे. शाळा आहे पोरांची, डब्बे. मग
बघा अशी सर्व तयारी असते. म्हणून आमच्याकडे नाश्ता जरा थोडा नंतर येतो,
लेट, नऊ नंतरच.
नाही तिथे लाईव्ह दूध ओतला गेला असता. चला आता मी फ्रेश होतो आणि तुमच्याशी बोलतो. चला इकडे बघा, मस्त गरम गरम उपमा रेडी आहे.
तिखट बिखट आहे? मीठ आहे जास्त नाही ना?
आता किती झाले आपल्याकडे? अजून एकच प्लेट होऊ शकते ना एक्स्ट्रा? एकदम मस्त वाटाणा बिटाणा टाकून आहे बघा, एकदम स्पेशल उपमा.
त्यांना पोटासाठी वेळ नाही त्यांना नाश्ता एवढा.
दरवाजा पोकळ आहे.
कढी लाव. त्यांना देव तिकडनं कधी.
चला ह्याच्यात ह्याच्यात एक एक पीस टाका अजून चार. आता लाडू मापतोय बघा. आता हे बरणी ठेवली, बरणीचं वजन सिक्स्टी थ्री, झिरो करून टाकला, दाखवतो त्या. हां या हे बघा, आता बरणीचं वजन झिरो झालं बघा.
हा. झाल्या.
हे काढलं मायनस सिक्स्टी थ्री, आता हे टाकलं की झिरो.
ते मी बाहेर नाही आठवार.
आता लाडू भरूया सर्व.
कसं पण अर्धा पण टाकलं तरी चालेल.
या बरणात किती बसले?
वरण ना.
सतराशे ग्राम.
आणि गरम.
पाटी दोघं मधी तीन.
हा तेच मी म्हंटल.
आता सगळे टाकते मी बघितल्यावर.
बस.
रश्मीचं माझ्याकडे आहे.
काय गॉगल ना?
दिलू हे माझी दिलू, दिलू पिल्लू, हे दिलू पिल्लू. हे बघा आमची दिलू पिल्लू बघा कशी आहे. दिलू, दिलूची गाठ बघा सुकली आहे बघा आता पूर्ण. अशी हात लावू देत नाही ती. हे लावलं काय केलं त्याला ट्यूब दिले, ट्यूब पण आम्ही दोन वेळा लावतो दिवसातून. आणि पाठची पण ऑलमोस्ट सुकली आहे सर्व. आमची ब्रेव दिलू आहे ना, हुशार आहे आमची दिलू. एवढं दिलूचं आमच्या ऑपरेशन झालं तरी शांत बसले, माव माव करत नाही ना दिलू. चलो पटापट जाऊया. चला आपली गाडी ही बघा इथे आली एच पीच्या पेट्रोल पंपमध्ये. फुल करा फुल. चला आता बघा फुल टँक केली आहे मी. आत्ता फुल टँक कितीला बसली माहिती आहे का? तीन हजार तीनशे रुपयाला. अजून पण वरती अजून भरत गेलो तर भरली असती. तीन हजार तीनशेचा पेट्रोल लागला, म्हणजे ऑलमोस्ट महिना दीड महिन्याने आम्ही भरला, नाही तर दर तीन चार दर पाच दहा दिवसांनी मला भरायला लागायचं. चला रस्त्याचं काम बघा कसं सुरू आहे बघा. हे बघा सगळं रस्त्याचं कामच सुरू आहे बघा. आता गाडी कशी टर्न मारते बघा इकडे. चला आपण थोडं थोडं चांगलं काम करूया. आमच्या बुब्बू आणि कालूला, बुब्बू कालू इकडे ये, इकडे कालू ये, बुब्बू बुब्बू तू इकडे, नाही तर भांडण करतो. या हे घ्या कालू, ते बघ तिथे ठेवलंय, हे घे, ये इकडे ये. कालू तुझ्या डब्यात ये, तुझ्या भांड्यात खा खा कालू. ते तिथं नको बघू, पाहिलं तुझं खा. ती फिरली. दिलो
ती बोलेल आली मस्ती करायला.
चोनी, चोनी, तुझा टेडी कुठे आहे?
घाबरले की चोरी
चोनी, ओ टेडी.
घाबरली काजल, घाबरली
ए डंडी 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 डंडी
काजल, घाबरली.
डुंडी डुंडी डुंडी. तोंडात धरायची केस उपटायची.
आता बघा.
अरे अरे, पडेल.
यो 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 हनी सिंग, यो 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 यो.
उतरेला आता, उतरेला, उतरली.
झालं, तिला माहिती आता आम्ही वैताग द्यायला आलो इकडे.
सतवणार आहे हो. दिदू.
दिलू जा अशी कर. रोज आमची दिलू बाथरूम मध्ये काय मेथीचे लाडू टाकते.
हम्म, आमच्याकडे मेथीच्या लाडूची कमतरता नाही.
हा, एक एक आम्ही मेथीचे लाडू बनवतो आणि एक आमचे दिलू मेथीचे लाडू टाकते. आणि तुम्हाला सांगतो, आमच्याकडे बुकिंग नसली ना, आमचे सर्व सहकुटुंब सहपरिवार सर्व ट्विन रूममध्ये झोपायला जातो. पाठी मस्त
इथे गार आहे, गार वाटतो.
एकदम. नाही खरं, वरच्या आणि ह्या रूमपेक्षा ना पाठच्या रूम ना थंड आहेत एकदम, एकदम मस्त आहे. आणि बंद करा नाही तर आमची दिलू, हा बघा, कधी पण आमचा तर दरवाजा आम्हाला बंद करून ठेवायला लागतं, कारण दिलू मॅडम कधी पण बाहेर जाते आणि ते बाहेर डॉग्स आहेत. ते काय नुसते मांजरीला बघितलं की असं शिकारच करायला बघतात. चला इकडे बघा, हे सुरमई थालीची ऑर्डर आहे, सुरमई आणि कोळंबी आणि त्यासोबत इथे भाकऱ्या आहेत. हे ज्वारीच्या भाकऱ्या आहेत ना?
ज्वारीच्या भाकऱ्या.
येस. आणि पापलेट फ्राय आपले इकडे, आपले दोन पापलेट पण एक्स्ट्रामध्ये आहेत बघा. इकडे बघा, आमचे दोन पापलेट थाली आणि दोन सुरमई थाली. हे पापलेट थाली हा काकी जाऊ द्या ही.
हम्म.
आणि सोबतच बघा ही दोन, ही दु ही सुरमई थाली. तर अशी एक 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 आपले बाहेर चालले. चला, ही आपली व्हेज थाली पण आपली रेडी आहे बघा. चला,
खाली.
व्हेज थाली ही एक व्हेज थाली आहे बघा. चला, बॉटल नंबर वन. हे आता आपले जे पाच आपले सहा जे लेडीज ग्रुपमध्ये आले आहेत त्यांना प्रत्येकाला एक एक आमरसची बॉटल हवी आहे, पण पाच हवेत बरोबर आहे. एक दोन तीन चार पाच.
हो.
आणि मम्मी तुला एक सांगतो बघ, आता आपण मेथीचे लाडू दोनदाच बनवलेत बरोबर, दोन टाइमच बनवले.
हम्म.
जे फर्स्ट टाइम बघ ते आपले खाली बाबा लोक आले होते सर्व, त्यांनी एक किलो नेले होते ना.
होय. होय.
त्यांनी परत कॉल केला की कधी मुंबईला आला तर अजून दोन तीन किलो घेऊन या.
आणि आमरसच्या बाटल्या
आमरसच्या बाटल्या दहा ऑर्डर केल्या अजून ते.
त्यांनी
आणि कालचे पण होते, त्यांनी दोन किलो ऑर्डर होती.
त्यांना आम्ही ट्राय करूसाठी दिले होते ना.
हा, मग त्यांनी घेतले आणि अजून दिले. आणि कालच्यांनी पण दोन किलो ऑर्डर दिली होती, पण चार किलो नेले.
होय.
म्हणजे काहीतरी व्यवस्थित आहे म्हणून हे देतात ना, मागतात आहे परत. म्हणजे आम येस, साजूक तूप, प्युअर घी वापरलेला आहे, डिंक, ड्रायफ्रुट्स आणि मेथी, हे हे जे लाडू आहे ते सर्व.
चांगले डिंक वगैरे टाकून आणि साजूक तुपातले. हा.
ओके. आणि आता हे पाच आमरसचे बॉटल्स. भाई तुमचं ते दुखत नाही ना खाली? व्यवस्थित ना? जेवा जेवा. काय झालं आमरसची बॉटल? ही सिक्स्थ आमरसची बॉटल, सहावी पाहिजे त्यांना. काकी
पण उठली होती.
अच्छा
नाही उठली होती, परत झोपली.
भाई, तुमच्या गोळ्या कशात आहे? ह्याच्यात, ह्याच्यात आहे ना तुमच्या गोळ्या?
दोनदा उठली ती.
तुमच्या गोळ्या ह्या ना? ही खाली पोट गोळी आहे ॲसिड रिफ्लक्सची. ठीक आहे,
दोन मिनिटं पण नाही लागलं तिला काढायला.
घाल घाल बरूया, घाल बरूया. दिलू, आता तुझी हळदी कुंकू झाली ना, आता तुला हार घालायला नको, काहीतरी बक्षीस द्यायला नको.
थांब ना बाबू, थांब ना चोनू.
हां घाल लवकर. अरे वा वा वा, बघा कशी सुंदर दिसते आमची दिलू. दिलू कुठे हार? अरे वा, किती तोळ्यात आहे दिलू? दिलूच्या ह्याच्या खालीच लपला तो. जरा हलका बांध, हलका. हा असा बघ, हा सुंदर. हो हा, हळदी कुंकू झालेला आहे. काय दिला प्लास्टिकचा तुला? काय दिला की नाही इकडे? <laughs>
ती पण पळाली.
Welcome welcome to the jungle.
काय केलं नी?
दिलूचा हळदी कुंकू आहे इकडे आम्ही. चला बीपीची गोळी घ्यायला बसा. बीपी पेशंट बसा, नंतर बीपी वाढल्यावर.
नंतर घेते.
हे बघा आमची दिलू बघा कशी झोपली आहे. हाय हाय, जागी आहे ते बघा. तिला कसं कवर केलंय बघा, असं मस्त झोप आहे. हा झोप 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 झोप. फॅन लाव, फॅन लाव दिलू, फॅन लाव. हां हां फॅन लावा. झोप झोप. लाईट बंद करा, फॅन लावा, झोपा मॅडम. चला नारळ पाणी फोडायला हवे ना.
आता कसं मला.
चला,
नारळ पाणीवाले.
फक्त दहा रुपये नारळ पाणी, फक्त दहा रुपये नारियल पाणी.
दहा रुपये नाही आहे.
हा
दहा रुपये सोडा, साठ रुपये असेल.
पेशंट कुठे गेले आमचे patient? Patient number one काजलची मम्मी, काजलची मम्मी पेशंट नंबर टू आणि आमची मम्मी पेशंट नंबर थ्री.
mummy ही बाई इथे इथे.
आणि मी आज आहे वॉर्ड बॉय.
मी पेशंट नाही हा.
वॉर्ड बॉयचे कपडे घातलेत बघा मी.
मी पेशंट नाही आहे.
मम्मी हा ये.
आलेले आहेत आमचे पन्नास हजार वोटने जिंकलेले काकाश्री. काकाश्री आलेले आहेत. किती? पन्नास हजार वोटने जिंकलेले आहेत. आजचा फॉलो फ्री होता आमचा ऑपरेशन.
आज ड्रेसिंग झाली ना?
हा.
हा, फक्त ड्रेसिंगचे काय ते पाच रुपये घेतले.
बसा.
नाही, जास्त घेतलं.
ते गव्हर्नमेंट नाही, प्रायव्हेट आहे. घ्या.
हा पकडायला होईल काय? जड आहे असेल.
नाही होणार होणार. ह्याच्यात कसं शाळेतलं पाणी पियाला की माणूस टणटणीत होणार.
कमी दे, एवढं नाही.
आणि इथे थांबा, हे भाई तुमचं लयच, तुम्हाला एवढं मोठं पियाला नाही होणार, भाईला मोठं गेलं.
लय मोठा आहे.
हे घ्या.
एवढं पण नको, कमी कर.
हा पी. हा
एक पेलत दे.
प्या भाई प्या.
नाही होणार पियाला,
नाही हो, नको नको एवढं.
नको पूर्ण प्या.
नाही होणार एवढं.
पेलत दे, एवढं नको.
चला मग मी तू पिशील थोडं.
मलई आहे त्याच्यात, मलई आहे.
मगाशी नाश्ता पण खाल्ला ना मी.
मला आहे, तुला होईल ना पियाला?
हा, मी अजून काय.
घ्या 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 पिया.
तुम्ही पाणी पिया.
हा आता नाही काय तुम्हाला नळाचं घेतलं थंडगार पाणी. तूच तर बोलली हे घे हे घे पी.
हे घे.
निलू ठेवून टाकतो.
थांबा ते रे मला.
आणि मी काय म्हणतोय माहिती आहे का काजल, इकडे जरा समोर ये, एक माहिती द्यायची होती तुम्हाला.
हा आली आली.
तुम्ही पिला?
काय?
तेवढा नको.
भाईला तिथे ठेवलाय तो काढून द्या आता जरा.
भाईला देते बघ ह्याच्यात.
हम्म, भाईला तेवढं जात नाही ना.
म्हणून मी बोलली याला तो
उठ उठ, दे इकडे, दे इकडे ते.
हा मीठ टाकायचंय.
नाही तू बरोबर नाही केलं, मी कर मी करतो बघ, तुला दाखवतो व्यवस्थित कशी करायची.
तुला काय समजणार?
हे सर्व मीच करायचो. हा थांब, बास बास झालं. कारण आमच्याकडे सर्व आता हे आहेत आणि ह्या मिठाच्या ऐवजी संध्यावर मीठ वापरत जा काजल आपल्यासाठी.
हो माझ्या आतमध्ये आहे ना ते काढेल.
आम्हाला सर्व बीपीचे पेशंट असल्यामुळे आम्हाला मीठ जरा कमी प्रमाणात वापर वापरावं लागतं इकडे. आणि संध्यावर मीठ ब्लॅक सॉल्ट वापरायला सांगतो तर काजलला ते जमत नाही. का रे काजल, का जमत नाही तुला?
हम्म, मला त्याचं प्रमाण नाही समजत. मला वाटतं ते असं आंबटसारखं वाटतं.
नाही ना, सेम प्रमाण असतं ते.
कारण की एकदा टाकलेलं म्हणजे बरोबर नव्हतं झालेलं.
बघा भाजी बघा किती मस्त आहे बघा. तुम्ही भाज्या तिकडे चार वाट्या खाला इकडे, अशी भाजी असेल तर.
होय.
तीन दिवसांनी.
तीन दिवसांनी.
म्हणजे आजचा चौथा दिवस खातो.
नारळ पाणी दिलूला पण नारळ पाणी देऊन बघितलं पाहिजे होतं ना.
हा, जरासा दिला पाहिजे छोट्या वाटीत.
नाही पिणार कारण ते मळमळील आहे, मचूळ मचूळ लागते.
नाही पिणार ती.
तिथं पाणी पण खाली गेला मी.
खाल तो दुसरा दिला पाहिजे, ओतला पाहिजे.
हो काजल, एक्झॉस्ट बंद कर.
जा दिलू आतमध्ये, दिलू आतमध्ये जा.
त्याच्या अंगावर पण येते बघा पळाली.
ती पळाली, तिला वाटलं तू नेतोस कुठे तिला.
हा येतोय.
परत डॉक्टरकडे.
हा, म्हणून ती बघ, ती बघ पळाली.
हा.
नाही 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 नाही,
आवाज दिला
वा
होय नाही.
दिलू,
वा,
नाही तुला नेत नाही आहे.
चल डॉक्टरकडे.
हो कशी ना.
हम्म.
हम्म.
ए दिलू
शेपटा हलवते बघ. नाही पण
आवाज करते
नाही नाही तुला नेत आहे.
चल डॉक्टर, चल डॉक्टरकडे, चल डॉक्टरकडे चला.
ये बाई ये
वा.
नाही नेत नाही तुला, नाही नेत आहे.
ये हे नकोय, चावेल बिवेल बाई,
दिलू नाही तुला नेत आहे, नाही.
त्रास देतो ना.
नाही. तिला वाटला आता या बाईक घेऊन आला तर मला घेऊन जातोय.
<laughs> बाईच्या पाठी चल दिलू.
नको बाप्या, घाबरेल ती बाप्या.
बाई किती जोरात.
किती क्यूट दिसते ना दिलू, किती क्यूट आहे ना तू दिलू, किती क्यूट आहे ना आमची दिलू, किती शाणी आहे ना दिलू, शाणी आहे ना दिलू आमची.
आता आता जरा गोल चेहरा होत आलाय ना.
आता बारीक झाली नाही.
आता शाणी आहे दिलू, आता मॉडेल झाली.
एक किलो वजन कमी झाला ना तिचं.
पण ती आता पचापच पळते बघा
आता एक किलो वजन,
हम्म.
ना, पळते एकदम. हे तर मस्त वाटतं.
आता व्यवस्थित पळते बिळते. आता वजन कोणाचं कमी करायचं आहे?
आईचा.
माझं.
हा
हप्पा दे तुला हप्पा.
ए तुझ्या हातात काय आहे? कांदा आहे ना. माझे पण डोळे झोंबत होते बघ, देवीचे डोळे झोंबले. देवी कांद्याचे डोळे झोंबले. ए दिलू थांबते, तिचे डोळे झोंबले, <laughs> डोळे झोंबले तिचे. तेच मी बोललो, माझे पण डोळे बघा असे असे झाले जरा.
पळाली बघ ती.
लगेच देवीचे पण डोळे झोंबले, आमच्या देवीचे डोळे झोंबतात कांद्याने. आता हे काय बनवते? डाळ
डाळ
कसली?
तिखट डाळ आपली मूग आणि मसूर.
तिखट डाळ. आणि आम्ही बघा काल आमच्याकडे कैरी आम्हाला सापडलेली, तर कैरीची चटणी बनवली आम्ही, म्हणून खाल्ली सुद्धा आम्ही. चला आता आपलं काम आहे, काय काम आहे ते दरवाजा उघडल्यावरच तुम्हाला लगेच समजेल. ते बघा मच्छीचा बॉक्स आणि त्यासोबतच काहीतरी पेपरवर्क आहे. जे जे काम आहे ते आम्ही असे मध्ये मध्ये सर्व करून घेतो. आणि उद्या आपले चारही रूम बुकड आहेत, golden, silver, twin one, twin two. एका ग्रुप अकरा माणसाच्या ग्रुपने तीन रूम घेतलेल्या, सिल्वरमध्ये चार. तर टोटल उद्या बुब्बू पंधरा माणसं येणार आहेत जेवायला. जेवण बनवून ठेवा. हे नवीन हिरो आहे, नवीन हिरो, काळू नाही हा दुसरा आहे, काळूचा हिरो आहे. आमची काळू कुठे? हे बघा आणि ते तुम्हाला दाखवतो बघा, हे आमच्या डॉगसाठी हे टिक स्प्रे आम्ही आणून ठेवलेला आहे. ओके, आता आमचे कालू पालू बसले आहेत, मग त्यांच्या अंगावर असे किडे बिडे बसत नाही.
आधी चालूच आहे कारण की त्याच्यात दिसतंय. दाखवू नको पाठीला बघ.
तिथे आहे ना, जा तिच्या तिकडे जा, जरा हातबीत फिरवायचं नाटक कर असं, तिच्या तिला डिस्ट्रॅक्ट कर. कुठे वरतीच आहे ना त्यांच्या ते, असं ना, जरा हात लावायचा प्रयत्न कर कालीला. नाही ती जरा जवळ आहे, काय नाही करणार, माझ्याकडे बघितलं तर ती हे करणार.
मामी मामी
हो. <laughs> कशी धावते <laughs> कालू. ही बघा, ही पण पाहिली. हे बघा, हे स्प्रे तुम्ही पण आणून ठेवू शकता. आपल्याच डॉगला कशाला, आपले स्ट्रीट डॉग पण असतील ना तरी पण आपण त्यांना मारलं ना की अंगावर त्यांच्या fleas, tick, freedom from ticks and fleas, असे कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता तुम्ही. रेडी?
रेडी.
तू आली ह्याच्यातून, मला वाटलं तू येणार नाही. <laughs> आधार कार्ड, पॅन कार्ड येते. ओके, चला.
एकदम ताजा आहे. ताबा कापतात
ते बघा, फ्रेश फ्रेश मच्छीची शॉपिंग झालेली आहे. आपली गाडी बघा इकडे उभी केली आहे.
खाली गेली सगळ्यांची खाली, मी पण गेली त्यांच्या बरोबर. सगळ्यांनी ओवाळल्या आणि मी पण ओवाळला.
अच्छा, ह्याच्यात ठेवलं आहे ना.
नजर ते नाही झोपलेल्या माणसाला पिंजर. आता डोळे डोळा ना होतो ती डोळ्याची पापणी लाल होत.
चला, दरवाजा बंद करा.
नाही, मग शेवटी मी मी नाव त्यांना.
आज मच्छी शॉपिंगमध्ये काय काय घेतलं काजल?
पापलेट, सुरमई, बांगडे, बोंबील
आणि आणि कुपा, कारण हे सर्व मासे एक्स्ट्रामध्ये राहिल्यात.
आणि काय? हा, कोपा.
आमचे दिलू पण खाते, कुपा पण खाते, बांगडे पण खाते.
हो, बांगड्या पण खाते.
येस,
त्या दिवशी मी सुरमई पण दिलेली, खाल्लेली तिने.
हो.
हम्म.
चला, आतापर्यंत जे तुम्ही क्लिप्स बघितलात ते मी तुम्हाला डेट मेन्शन केली आहे बघा व्लॉगमध्ये. हे तेरा Feb to twenty three फेबपर्यंतचे हे सर्व क्लिप्स होते. आणि जे तुम्ही आत्ता बघताय हे आहे एकोणीस मार्च, म्हणजे आत्ताचेच क्लिप्स. आणि आत्ता व्हेज थालीमध्ये जेवायला काय तुम्हाला मी ते सध्या दाखवतो बघा. आणि अशी मला इन्क्वायरी येत राहते. आत्ता पण जस्ट फोन वाजलेला, रेट्स मे महिन्याची बुकिंग ऑलमोस्ट फर्स्ट वीकमध्ये गोल्डन सिल्वर ऑलमोस्ट सर्व बुकड आहेत. या तुम्हाला जेवण दाखवतो. तो एकोणीस मार्च आज आपला ट्विन रूम बुक आहे आणि त्यांच्यासाठी बनते आहे बनलेली आहे आज तीन व्हेज थाली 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 जी होणार आहे लवकर खाली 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 खाली.
काय रे?
इथे बनलेली आहे पनीरची भाजी आणि बटाट्याची भाजी. आम्ही काय करतो माहिती आहे का, असे आठ आत्तापासून आम्ही आठ ते दहा व्हेजिटेबलची लिस्ट देतो, त्यामधून तुम्ही सिलेक्ट करायचे तुम्हाला कोणत्या भाज्या पाहिजे व्हेज थालीमध्ये. तर आज इथे बघा असे सर्व व्हेज थाली एकदम टेम्पटिंग बनलेले, एकदम मस्त, वा वा छान छान एकदम मस्त. आणि मी तुम्हाला रिझन देतो की हे जे पाठचे क्लिप्स आहेत एवढे एवढे सर्व लेट्स का झाले मी तुम्हाला सांगतो. मी जो कॅमेरा हा वापरतो आहे हा नवीन कॅमेरा घेतला तुम्हाला माहिती आहे, आणि मी शूटिंग करायला बसलो, शूटिंग सर्व करत बसलो, पण मला हे समजलं नाही किंवा मी हे लक्ष दिलं नाही की जे व्हिडिओ शूट होतात ते जे व्हिडिओ क्लिप शूट होतात ते फोर केमध्ये शूट झाले, म्हणजे भरपूर हाय क्वालिटीमध्ये ते व्हिडिओ शूट झाले. ते लॅपटॉपमध्ये यायला पण टाईम लागतो, लॅपटॉपच्या एडिटरमध्ये पण यायला टाईम लागतो, आणि एडिटरमधून प्रोसेसिंग व्हायला, एक्सपोर्ट व्हायला, मग यूट्यूब व्हायला, यूट्यूबमध्ये जायला, एवढ्या प्रोसेसला भरपूर ते हाय क्वालिटीवाले व्हिडिओ टाईम घेत होते. आणि एडिटिंगमध्ये एक व्हिडिओ एडिट करायला